भोकर येथे सर्वत्र रमजान ईद उत्साहात साजरी. संपूर्ण भारतात गेल्या महिन्याभरापासून कडक उन्हात उपवास पाळलेल्या समस्त मुस्लिम बांधवांनी दिनांक मार्च 31 रोजी भोकर शहरात रमजान ईद मक्का मस्जिद, बिलाल मस्जिद, दारुल उलूम सिद्दीकिया येथे व तसेच खारी फहीमुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली ईदगाह येथे सामूहिक नमाज पठण करून जगात, भारतात, राज्यात, शहरात समृद्धी, शांतता नांदावी यासाठी प्रार्थना करून उत्साहात साजरी करण्यात आली. इस्लामिक कॅलेंडरनुसार रमजान हा नववा महिना आहे. हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात जगभरातील मुस्लिम उपवासाचा महिना म्हणून पाळतात. शेवटी चंद्रदर्शनानंतर शव्वालच्या पहिल्या तारखेला समस्त मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करून रमजान ईद साजरी केली जाते. भोकर शहर व तालुक्यात ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भोकरचे तहसीलदार विनोद गुंडमवार, पोलीस निरीक्षक अजित कुंभार, भोकर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश पाटील भोसीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, भोकर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गोविंद बाबागौड पाटील कोंडलवार, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवाजी पाटील किन्हाळकर, राष्ट्रवादीचे भोकर तालुका अध्यक्ष राजेश्वर देशमुख, माजी नगराध्यक्ष विनोद पाटील चिंचाळकर, भाजपा भोकर तालुका समन्वयक भगवानरावजी दंडवे, भाजपा भोकर तालुका अध्यक्ष गणेश पाटील कापसे बटाळकर, शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख सतीश देशमुख, प्रमोद देशमुख कामणगावकर, माजी नगरसेवक सुभाष पाटील गौड, माजी उपसभापती सुरेश बिल्लेवाड, प्रहार जनशक्ती पक्षाचे भोकर तालुका अध्यक्ष ॲड शेखर कुंटे, परशु पाटील डौरकर, ॲड शिवाजी कदम, ज्येष्ठ पत्रकार एल हिरे, संपादक उत्तम बाबळे, ज्येष्ठ पत्रकार अनिल डोईफोडे, निळकंठ वर्षैवार, अप्पाराव राठोड, श्रीकांत पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे भोकर तालुकाध्यक्ष गजू पाटील सोळंके, वाय देवकांबळे सहित आदी राजकीय, सामाजिक प्रतिष्ठित नागरिकांनी ईदगाह येथे उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. ईद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार तसेच अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर खंडेराय धारणे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॅनियल बेन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेंद्र औटे, कल्पना राठोड, पोलीस उपनिरीक्षक सुरेश जाधव, राम कराड, प्रल्हाद बाचेवाड, गोपनीय शाखेचे परमेश्वर गाडेकर, गुरुदास आरेदार, सोनाजी कानभुले, प्रमोद जोंधळे यासह आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. स्व. परमेश्वर पाटील चिंचाळकर हे त्यांच्या निवासस्थानासमोर दरवर्षी रमजान ईद व ईद उल अदा निमित्त नमाजसाठी येणाऱ्या मुस्लिम बांधवांना वजू करण्यासाठी पाण्याची सोय करत होते. कोरोना काळात त्यांचे निधन झाले, परंतु त्यांनी सुरू केलेली हे कार्य त्यांचे चिरंजीव साईप्रसाद पाटील ढवळे व नकुल पाटील ढवळे यांनी सुरू ठेवले असून दिनांक मार्च 31 रोजी ईद निमित्त ईदगाह येथे नमाजसाठी आलेल्या मुस्लिम बांधवांसाठी त्यांच्या निवासस्थानासमोर वजूसाठी पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याने त्यांच्या या कार्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.